शिर्डी नगरपालिकेची निवडणूक जी लागली आहे, या निवडणुकीत सध्या खूप उत्साही तरुणांचा सध्या मोठा सहभाग झालेला आहे, कारण गेले चार वर्ष झाले सगळे लोक निवडणुकीसाठी इच्छुक होते, म्हणून सर्व तयारीत आहे. तर माझी विनंती एवढीच आहे की शिर्डी नगरपालिकेमध्ये उमेदवारी देताना ज्याच्याकडे अनुभव चांगला आहे, ज्याला शिर्डीच्या सर्व प्रश्नांची विकास कामांची जाण आहे, शिर्डीचे प्रश्न ज्याला माहीत आहे, जो सर्व समाजाला सर्व घटकांना बरोबर घेत असतो, अशा योग्य उमेदवाराला आपण उमेदवारी द्यावी, हा मा-, हे माझं पहिलं म्हणणं. दुसरी गोष्ट, आपण साहेब जे कोर कमिटी करणार आहात, तर कोर कमिटी करताना अशा व्यक्-, व्यक्तींना घ्यावं की ज्याला चांगला अनुभव आहे, जो सगळ्यांना बरोबर घेतो आणि त्या कोर कमिटी सदस्यांनी त्याच्या कुटुंबातील सदस्याला किंवा स्वतःच्या स्वतः किंवा स्वतःसाठी उमेदवारीचा आग्रह करू नये, अशा व्यक्तींना कोर कमिटी घ्यावं की जेणेकरून कोर कमिटी म्हणजे हे एक पालक, पालक असतात, ते पालक पालकांनी पालकांची भूमिका करावी. कोर कमिटीने माझ्याच मुलाला, माझ्याच पत्नीला मलाच उमेदवारी द्यावी असा म्हणणारा कोर कमिटी सदस्य नसावा, अशी एक माझी विनंती आहे. आपण सर्व बेस्ट ज्यांनी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला शिर्डीची जाण आहे, ज्याला ज्याच्याकडे अनुभव आहे, जो पूर्ण मॅच्युअर्ड आहे, ज्याला, अ, शिर्डीची प्रश्नाची जाण आहे, अशा योग्य उमेदवार उमेदवारी द्यावी अशी विनंती आहे.